तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं. तर बघा माही कशी एकटीच बसली अभ्यास करायला. बाहेर पटांगणात हाकलली मी तिला, कारण की इथं घरात ना टी व्ही चालू असला का मग ती घरात बसती. मग टी व्ही बंद केलेला आहे, आवाज म्यूट केला आहे आणि हिला बाहेर बसवली मी अभ्यासाला. अशी अभ्यासाला बसवते लांब पटांगणात, करते अभ्यास सांगितल्यावर. तर आता तिचं नखरं बघा झोपेत न उठाय. उठ लवकर, उठ की. अगं उठ ना, अगं पप्पा चाललं, उठ. येऊ गे, कसले आहेस ग, अजून झोपायचं का माही तुला?
आली का?
ये उठा नाही
ए, तिच्या नादी लागू नको.
तर उठ लवकर, उठ लवकर, उठ ना. बक्की घड्याळात साडेसात वाजल्या, साडेसात वाजल्या, उठ माही लवकर. पप्पा चालले, पप्पा परत नाही तुला पाणी द्यायला. उठली का?
उठायचं उठून पुरी आल्या, पुरी आल्या उठ.
कवर झोप होती तिला. तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं. आता वाजल्या सकाळच्या किती वाजल्यात ग? बारा वाजत आल्यात आता सकाळच्या. आणि माही आली शाळेतून. आता आम्हाला करायचं आहे जेवण. तर आम्ही जेवण करायला कुठं बसलोय बघा, तिथं जाणार आहे आता जेवायला. आता मी पण जाणार आहे. काम सगळं झालंय माझं घरातलं, हो का. तिकडे ग्रीन पीस लावल्यामुळं कॅमेरावर थोडा इफेक्ट पडतोय. भांडी पण घासून झाल्यात, सगळं काम ओके मध्ये झालंय. बाहेरचं पण झाडून झालंय, कपडे झाले. हा हम्म माई लावलं इथं टी व्हीला कार्टून. कार्टून तर तिकडं बी दिसतंय बरं का, पण तिने लावलं इथं. चला आता आम्ही जेवण करतो. काय भाजी केली तुम्हाला दाखवतो. भिजले भिजले मी, हो बघ. वर चढतात भिजायला.
कार्टून लागला आहे टीन टायटन्स आहे का नाही?
सर मला बसा येत नाही चटईमुळे, तिकडं सर थोडं माग.
बघा घर किती छान दिसतंय,
मी डिश इकडे घेतली. डिश मी इकडे घेतली मम्मी.
सुंदर दिसतंय. हा पटांगण.
होय, डिश इकडे घेतली मी.
आता आम्ही जेवण करतो, तुम्हाला भाजी दाखवतो. वाटाण्याची भाजी केली आहे माहीनं. ही ताट आणलंय जेवाय तिला, मला बी हे आणलं. रात्रीची शिळी भाकरी, आता चपात्या केल्या ते.
मम्मी बदलू शकते.
जा जा पळ.
अरे मला नुसतं हरभरा दे.
तर या जेवायला मस्तपैकी आम्ही इथं हवेशीर असं जेवायला बसलोय माहेर आहे ना. ऊनच लागत नाही, वरच्या पिसामुळे ऊनच कसलं लागत नाही. इकडं खिडकीला पण मारलाय आणि इकडून पण सगळं बघा मोकळंच केलंय सगळं इथून तिथून. आता टेन्शन नाही. खाली फरशी आहे बरं का, आणि धुवून काढली फरशी माहीच्या पप्पांनी ही काल पाणी आल्यावर धुवून काढली. म्हणून येऊन बसलोय आम्ही इथं जेवायला मस्त. कसली झाली भाजी? छान झाली हरभऱ्याची भाजी केली. तर या तुम्ही पण जेवायला. आता आम्ही जेवण करून घेतो. कशाचं काय बाई ध्यानातच नाही आहो माझ्या.
तुमचंच नक्की नसल्यामुळं व.
पण माझं काय झालं माहितीये का, मी म्हणलं एवढी थंडी गारठा आहे मला काय जुळणार नाही, म्हणून मग मी म्हणलं नको मला.
हं.
तर माहीचं पप्पा म्हणलं तुला उरका, तुला जर यायचं असेल तर उरक पटकन.
हं.
उरक पटकन म्हणल्यावर मग मी पटापटा उठले, स्वयंपाक ही केला.
हं. मग तुम्ही उठल्यावर फोन केला असता तरी जमलं असतं. मी तिथून पुढे केलं असतं की.
आणि तुम्ही माझा फोन घेतला असता का एवढ्या सकाळचा?
अ, मग फोन चालू असतोय माझा, बंद नाही.
होय.
स्विच ऑफ पण करायला येत नाही त्यो. जेव्हा त्याची चार्जिंग संपना तेव्हा स्विच ऑफ होतोय त्यो.
हं. होय.
हं, त्यांचा असतो, त्यांना येतेच लाईटीच्या कामासाठी फोन, म्हणून ते करते बंद.
हं.
आपला का बंद करायची गरज आहे तेव्हा?
मग ती काय त्यामुळंच मग म्हणलं येते ते का नाहीत काय माहिती बाय.
कसं म्हणजे वर केलं असतं.
आता माहीचं गॅदरिंग आहे, आता गॅदरिंगला जाऊ गेल्या वर्षी सारखं आहे का ना.
हां, आणि हे नाही का, अं, चालू फोन असला ना कधी पण फोन आला तरी उचलायला येतो ना.
हम्म. हा चालू फोन.
समजा तुम्ही उठला असता आणि त्या टायमिंगला मला केला असता, मी उरकेलं असतं की.
मी कवा उठले होते?
पण मग मी आता साडेसातला उठले, तुम्ही साडेसातला तर आला गेला वाटतं तुम्ही ना.
साडे झाला व्हिडिओ बंद वाटतं माझा. हम्म.
मग तुम्ही उरकून गेला, मग मी पण उरकलं असतं का नाही तवर.
हो मग काय
जाऊ द्या.
आता
बघितलं की मी काल मोबाईलवर. मला माहित नव्हतं अं, माहीच आहे म्हणून.
मी का
मग ते बक्षीस ते देताना नाही वय काढलेला व्हिडिओ ते बघितल्यावर जातो का?
हां हो फास्ट पळतो रिंग दिल्यावर.
होय, तसं बी आहे का काय?
मग काय रिंग दिल्यावर फास्ट पळतो.
म्हणलं आता तुम तुम्ही येत येणार आहे मला माहीत होतं, पण म्हणलं चला, म्हणलं आता काय करावं, काढते साफसफाई जरा.
हम्म.
मला वैताग कशाचा आलाय तुम्हाला सांगू का? ह्या राखचा लय वैताग आलाय,
अयो आता तर लय दारात पडली आमच्या राख, मी येताना बघितले.
लय म्हणजे लय वैताग आलाय राखचा.
वारं सुटलं होतं काय की.
मरणाची राख आव असंच ही करूच तर हो का हो का भांड्यांवर आधीच तर ही तेलाचं उडतंय आणि त्याच्यात राख जाऊन बसली किती कसलं घाण दिसतंय.
अरे तुमचं लय जवळ असल्यामुळं हो सगळं केलं.
लावाव तर कुठं बाई, मला तर लयच पंचायत पडली या.
आणि हे तर लावून टाका, नाही तर जाऊ दे.
कुठं
हे खिडकीला असं
तिथं नाही बरोबर दिसत रॅक.
बरोबर दिसत नाही, पण हे सगळे घाण त्याच्यावर बसती. चहा थोडा घ्या.
आणि माझं काय व्हायला लागलंय, मला लय तांगडा पडतोय लांब.
जेवढे भांडे पाहिजेत ना तेवढे घ्यायचे व जवळ. आणि परत
चाळण लगेच पाण्यात टाकत ती, मग ती वाळत नाही, ती ही होते त्याला डाग तसंच लागतंय हो चाळणीला, त्यामुळं बस का एवढा
वाळती तशी. डेरा भरूनच दिला बिचारा.
डेरा डेरा भरून तुम्ही तरी पिताल का चहा?
अयो किती झाला चहा?
चहा प्यायला या आता, आम्ही चहा पितो. केला का चालू?
मला मला आवडत नाही माई.
त्यांना आवडत नाही
अगोदर हळद लावायची मॅडम, मग कुंकू लावायचं.
होय, असं असतंय वय. मी तर पहिल्यांदाच ऐकलंय तुमचं.
नाही तसंच आहे.
आज आमची सक्रात आहे का नाही?
किती वेळा राहतील काय?
मग वॉलपेपर मी सगळा फाडून काढलाय, सगळं म्हणजे सगळाच काढला फाडून. आता मला इथं दुसरा वॉलपेपर चिटकवायचा आहे, कारण की ती पहिलं जी होतं ना ती असं लय घाण झालं होतं, म्हणजे लय म्हणजे लय घाण झालं होतं. आणि ह्याच्यावर असं डाग पडलं होतं सगळं पिवळं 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 पिवळं, त्यामुळे ती काढला फाडून. आता दुसरा इथं लावते बघा, ही हाय अजून शिल्लक, लय मोठा आहे शिल्लक, लावते ही काय करू ठेवून तरी, तर लावून घेते मी आद्या. तर बघा असा लावला मी, एवढा कमी पडला बघा मला इथं, इथं थोडंसं कमी पडला, असा लावला परत अजून. आता छान वाटायला लागला अजून फ्रेश. सगळंच काम आज ह्याच्यावर अडकल्यावानी झालंय बघा. आता सगळं काम झालंय माझं, पुसून बिसून झालंय सगळं. आणि हो का झाडू तुटला, लाकडी होता, असलं काय नाही उपयोगाचं, खरंच चांगलं पाहिजे. एकशे वीस रुपयाचा झाडू आणला होता, काहीच उपयोग नाही ह्याचा. पुसून घेते हो, अर्धच राहिलं दांडकं, तुटलंच. पुसते आता एवढं सगळं घर झालं बघा क्लीन एकदम सगळं घर. इथं ठेवलंय सगळा राडा.
काय दिल्या शिव्या तुला? आ मला पण वाटतं बाळा तुझ्याबद्दल.
हा, मग आता तर तर म्हणले असते या बाळा. नाही तसं नाही, ओरडूनच बोलायचं.
नाही बाळा तसं नाही बाळा.
नाही तर तर
काय वाटतं तुला माझ्याबद्दल?
मागाशी सांगितलं मला वाईट वाईट वाटत तुझ्याबद्दल.
काय काय वाईट वाटतं माझ्याबद्दल?
तू इतकं काम करून अं, हे अं, तू इतकं काम करून आम्हाला खायला घालती, अं, अजून आमचे कपडे धुती, अजून तुला तरी लागले तरी पण कपडे धुती, पाण्यात जाती, माझं दप्तर धुती, एवढं करते सगळं.
गो माझा सोन्या तरी गो.
तर तुला सोन्याचं काय नाही वाटत? सोन्याच्या आणि तुझ्या मनात सोन्याचं लय विचार आहे तर.
नाही, सोन्याचा काय विचार आहे? चांदीचा विचार आहे माझ्या मनात, सोन्याचा नाही रे बाळा. चांदीचा विचार आहे माझ्या मनात, सोन्याचा नाही रे दादू. माझा दादूला झोप याय नाही ग आज. झोप बाळा झोप, ये इथं. हा, झोपा. सोन्याचा विचार मनात सुद्धा आणायचं नाही तर बाळा, चांदीचा आणायचं, चांदीचा विचार. चांदी पण लय महाग झाली या. सोन्याला तर विचारायचंच नाही आता, केवढ्याचा आहे म्हणून. झोपा, घ्या अंगावर पांघरून.
आणि तसं म्हणलं थोड्या वेळात म्हणलं.
घे म्हणलं का पप्पा? जागा मग रातभर आता.
मला झोपच आली नाही.
काय आहे माझ्या मनात ग? आ आता मन उघडून दावू का तुला? का मनाला बोलाय सांगू तुला? ए मना माझ्या माहीला बोल र जाऊन. तुझ्या मनात तसंच आहे, तुझ्या मनात तसंच आहे.